अरे नाग डुलतो म्हणून कुठे मांडुळा न डुलाव का? नागाचं काम नागानं करा, मांडुळाचं काम मांडुळानं करावा. काय म्हणतो? उड्या मारायची जागा नाही म्हणतो. ह्याला डीजे पुढे न्या. आणि मी काय म्हणलो होतो? नाही रडलं तर बी ह्याला कोण आहे का नाही म्हणते ती. होय, कोण आहे का? अरे शेवटचा दिवस गोड हो, तुम्हीच सांगताय. ती म्हणल्याशिवाय गोड होत नाही. आणि मग तू कशाला मारतो इथं उड्या? आणि एक बार पंढरी पहारे गड्या. हा, तुम्ही ती सूर बंद करत जाऊ नका, या पडतोय. अरे काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, आणि जगात देव नाही आई बापा सारखा. जगात देव नाही माई बापा सारखा.
जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही आई बापा सारखा.
काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. अरे काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. जगात देव नाही
माई बापा सारखा. जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही आई बापा सारखा.
काय म्हणला? सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. या रोडच्या कडेने जिमनी गेलेल्या भावाला जाऊन विचार घे, बहीण नीट बोलते का म्हणून. अरे ती काय वेगळा होता रे. हा, तेव्हा पत्र जात होत. आता सेकंदात इथं काय झाले तर कळा लागले. ते पत्रात किती जर हाल झाले, पाट दळत होती, 2 किलोमीटर वरनं पाण्याची घागर आणत होती, तरी सुद्धा त्या पत्रात नीट लिहित होती मी सुखी आहे. विचार घ्या आताच्या बहिणीला, काय चाललंय गे ताये म्हण. टकून लगेच म्हणते, काय सांगायचंय बाबा तुला, 2 दिवस झाले नीट बोलीच नाही. तिनं तसं म्हणलेलं ह्याच्या मम्मीनं ऐकावा. आणि मम्मीचा हुंकारा लगेच येतोय, बघ 2 दिवस काय म्हणतोय ना तरी गाडीला मी आलीच फाट्यावर. ही कलियुग आहे. म्हणून महाराज म्हणतात, अरे गाव असता वस पडला, तुझा घर असता जळून गेला, आणि जोडी असता काटे मोडला, आणि हे तर पोर माझ्या जाळ्यात सापडला. यमाच्या जाळ्यात सापडलं तर कोण वाचवा येतंय? हा, तुम्ही राहा, तुम्ही लय काम करता, आम्ही जातो तुमच्या बदलाला. अरे हाय लागू देत नाही ते अंगाला हाय. हो सचिन, म्हणून इथं महाराज म्हणतात गाव सुंदर आहे पण वस पडलाय, काय करायचं आहे? म्हणून आत्माने कोणीच लागल भांडाने,
आत्माने कुणीचा लागल भांडाना,
आत्माने कोणीच लागल भांडाने,
आत्माने कुणीचा लागल भांडाना,
आत्मा झाला बेईमान गेला देहाला सोडून, आत्मा झाला बेईमान गेला देहाला सोडून,
आत्मा झाला बेईमान गेला देहाला सोडून, आत्मा झाला बेईमान गेला देहाला सोडून.
दुसऱ्याला नाही विरोध करू द्या, फक्त आपल्या शरीरात आपल्या आत्म्यानं आपल्याला विरोध करू राव. एकदाच करावं त्यानं, गोळी खाऊ देत नाही गोळी. किती बी गाडी दणकट असू द्या, आता होताच की रेच. भावकीने विरोध करू दे, गाववाल्याने विरोध करू दे, फरक काय पडत नाही. पण आपल्या शरीरात आपल्या फक्त ह्याने विरोध करून आत्म्या, जर त्याने विरोध केला तर जागेवर निघून जाते. म्हणून महाराज म्हणतात अरे गावचे पाटील मरून गेले. या शरीरात दोन आहेत पाटील, एक आत्माराम पाटील आणि एक मनाजी पाटील. जर मनात आले घरातनं गाडी किती बी ठरवू दे, आज घ्यायची नाही, पण तसं गेल्यावर नुसतं मनात व्हायची यावं, आजच्या दिवस काय होतंय, बरोबर आहे का? हा, म्हणून इथं महाराज म्हणले अरे मनाजी पाटील चालवी गाव, अरे मनाजी पाटील चालवी गाव, आणि बुधोजी शेटे तुम्ही बळकट राहावा, आणि घरात बसले आवा. आवा कोणची? हा, या जिबीला म्हणले आवा, आणि 32 ह्या दाताला म्हणले कळूस तर बाहेरून कुठं जाऊन पेट होतोय काही सांगता येत नाही. म्हणून अरे गावचे पाटील मरून गेले, अरे त्याच्या नारीने चुडे भरले, पण त्याच्या पुरवाड्याचे बुरुज ढासळले, हे पण पोर माझ्या चोरीत सापडले. अरे एका जनार्दनी बाबा आपल्या नारीला जाऊन तुम्ही सांगा, आणि सांगितलं ना ऐकलं तर तिला उरपाट्या झाडाला नेऊन टांगा. हे कधी होत? हे पूर्वी होत महाराज. पूर्वी म्हणजे लगीन होऊन दोन मुलं होत, नवरा बायको आई बापाच्या पुढे बोलत नव्हती. हे तवा इतिहास घडत होता.
दादा लय अनुभव गड्या.
विचारा की साखरपुड्यात नंबर देऊन आलाय बाकी. नवरी हळदी घरी बॅलन्सला मोकळं झालं. हा.
सांग सांग तिकडे लागायला साखरपुडा व्हायला.
अवघड आहे आता. म्हणून जुगलबंदीचा हित रंगू दे रे सामना, जुगलबंदीचा हित रंगू दे रे सामना, तुझ्यासाठी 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 आलोय पुन्हा, अरे तुझ्यासाठी आलोय पुन्हा, अरे तुझ्यासाठी आलोय पुन्हा.
रे तुझ्यासाठी आलो पुन्हा, दादा रे तुझ्यासाठी आलो पुन्हा, दादा तुझ्यासाठी आलो पुन्हा.
जुगलबंदीचा हित रंगू दे रे सामना, जुगलबंदीचा हित रंगू दे रे सामना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी स्पेशल आजचा दिवस तुझ्यासाठी. तू लय वेळा आलाय म्हणे ह्या लावणात, तुला असा मेळ लागला नसेल. अरे गणपतीला आल्यावर मी इथं येऊन झोपला म्हण, आणि मग तू माझा ह्या भागात माहित नाही म्हणतो. मी 10 वर्षा पाठीमाग आलतो बाबा, बाळूमामा मेंढरा आलती तवा, ती बी वया म्हणा आलतो. खरं असेल ते सांगा. म्हणून मला वाटलं माणसं चालली काय वाटलं, पण हाय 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 एवढी तर थांबा, हाय यातली बी पाताळ झाली मला वाटतं मग. हा म्हणून गेले सांगून ज्ञानेश्वरी, माऊलीने सुंदर असं वर्णन केलं. विठ्ठल महाराज गेले सांगून ज्ञानेश्वरी आणि माणसा परस मेन रबरी. माऊलीने सुंदर असं वर्णन केलं, मेंढर सुद्धा बरे ती म्हणलं, पण त्याच्या पुढे जाऊन दादा कोंडके काय म्हणलं माहित आहे का? अरे नाही कोणाचा कोणाला मेळ, आणि लावली रताळ आल्या ती असली केळ. मराठी चित्रपटात एकच वाघ होऊन गेला दादा कोंडक्या. एकनाथ महाराजांनी काशीवरून आणलेलं पाणी गाढवाला पाजलं, पण माणसाला दिलं नाही का? गाढव इमानदारी आहे, आणि त्याच गाढवाचं गाणं दादा कोंडक्याने गायलं, आणि त्या गाण्यावर दादा कोंडक्या पहिल्यांदा हेलिकॉप्टरात बसून अमेरिकेला गेलं. सचिन गाणं बी मार्केटमध्ये यायला लागतंय. हे काय म्हणला?
गाणं म्हणलं की आता गेलो काय ह्याच्यासाठी बसली तपाला म्हणला, तपाला
तुला कळसून गुजडं लावल.
तपाला बसली. अरे माझं ध्यान लय वाईट आहे. अरे रथात बसून सोन्याच्या पावलाने येणं केलंय तिने, अरे येणं केलंय तिने. ह्याच्या गाण्याला गाणं दिलं तर ही नीट बसतंय, सारखं गाण्याकडे वळतंय. अरे रथात बसून सोन्याच्या पावलाने येणं केलंय तिने, अरे येणं केलंय तिने. कशी दिसती या हारीने, कशी दिसती या हारीने, सावकाराची सावकारीने, दिसती या हारीने, सावकाराची सावकारीने.
दिसती हारीन सावकाराची सावकारीन, दिसती हारीन सावकाराची सावकारीन.
रथात बसून सोन्याच्या पावलाने येणं केलंय तिने, अरे येणं केलंय तिने. कशी दिसती या हारीने, कशी दिसती या हारीने, सावकाराची सावकारीने, दिसती या हारीने, सावकाराची सावकारीने.
ए दिसती हारीन सावकाराची सावकारीन, दिसती हारीन सावकाराची सावकारीन.
औंधा झालंय गाणं नवीन. हा, ही जुनं गाणं 10 वर्षाचं म्हणला. गाणं गाणं मार्केटमध्ये आलं म्हणजे का उचल फाईल ती कलाकार. म्हणून एकनाथ महाराजांनी काशीवरून आणलेलं पाणी गाढवाला दिलं, पण माणसाला दिलं नाही. त्याच गाढवाचं गाणं दादा कोणक्यानं गायलं. मर मर मरत ती रस्त्यावर हिंडत, पोटाला मिळेल ती कुठं पण खात, माणसाची दुःख सारी पाठीवर घेत, जरी त्याला म्हणतात गाढवाची जात, अरे त्याच्यासाठी एकनाथ रडला दाही दारू, रडला दाही दारू. अहो तुम्हाला काय सांगायचं आहे, आमची आई म्हणली बाबा जरा लांब चाललाय, जरा चापून चुपून भारून म्हणत जा. मी म्हणलं अगं आहे तुझ्यासारख्या आईचं असलं असलं 56 गाडी येऊन म्हणलं नाही ताणून लागला तर तिच्या माईला तिच्या मला सुद्धा दादा मेटकरी अख्ख्या महाराष्ट्रात डवत येते म्हणलं. अहो चांगल्या माणसाला उशिरा किंमत येत असती, फक्त माणसाची मनस्थिती चांगली असावा. गावात सरपंच करा म्हणा नाही, गावकऱ्यांनी म्हणलं पाहिजे पोरग चांगलं आहे, एवढ्या बार बिन विरुद्ध.
गाशीव नाही.
असं गाव नव्हतं की दादा मेटकरी फेल गेला.
पण मला सुद्धा कोड पडलं हो, आदळून घेऊ का आपटून घेऊ. आता द्या किंवा ना द्या, कॅमेरे चालू आहेत हो, लगेच कळतं या वासावर सगळं कडे येत. हा, एक जण आधी सांगितलं होतं माणसं तर तो थुडके ती जाऊ नको, पण एक महिन्यापूर्वी होय म्हणलोय. करतोय काय? नाव सांगा. माऊली भजनी मंडळ यांच्याकडून 51 रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. धन्यवाद धन्यवाद. तसेच पप्पू करंडे यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. धन्यवाद धन्यवाद. तुझ्या तेलाचं निघालं, पुढचं माझं मी बघतो. म्हणून अरे दुधामध्ये दूध प्यावे आपल्या आईच, आपल्या आईच, इतर दुधाला काय रे करायचं, इरजन लावायचं. इतर दुधाचं काय रे करायचं, इरजन लावायचं.
इतर दुधाला काही करायचं, इर्दन लावायचं. इतर दुधाला काही करायचं, इर्दन लावायचं.
धान्यामध्ये धान्य खावं गव्हाणी जुंधळ्याचं, गव्हाणी जुंधळ्याचं. इतर धान्याला काय रे करायचं, भरडून खायचं. इतर धान्याला काय रे करायचं, भरडून खायचं.
इतर धान्याला काही करायचं, भरडून खायचं. इतर धान्याला काही करायचं, भरडून खायचं.
संत मंडळीनं पत्र पाठवलंय पंढरपुराला, पंढरपुराला. पत्र वाचून आनंद झालाय पांडुरंगाला, पत्र वाचून आनंद झालाय पांडुरंगाला.
पत्र वाचून आनंद झालाय पांडुरंगाला, पत्र वाचून आनंद झालाय पांडुरंगाला.
ओ कुठलं संत? त्या मंगळवेढ्याच्या संतांनी पत्र पाठवले आणि पत्र वाचून आनंद झाला त्या पांडुरंगाला. का माझ्या दामाजीची खरी परीक्षा आहे म्हणला. ह्यात जर दामाजी माझा पास झाला तर चंद्र सूर्य असो तर दामाजीची कीर्ती राहील म्हणला. हा, उगे अर्धे हडकून लावल्यावर कुठं ती मला काय म्हणला, ही वगळीचं पाणी आहे म्हणला, धडा धडा. अरे समुद्रावर नाव जाईल शांत, उगुगु नाही.
तुला उगं उगं म्हणलो होतं.
तू एवढ्या गुडघे एवढ्या पाण्यात माझी वगळ व्हाव देऊन तो मोटरसायकल त्यात घालावा नाही, तुला झाडात 1 किलोमीटर नेण्यात रस्ता. हो हो, बरोबर आहे का? ती वगळीचा इसकाय पहिला तुला.
बघू मग तुला टेन्शन.
समुद्रात माणसं मेली ऐकून आहे का कोणी? पण वगळीला झोलं खाऊन गेली किती म्हणून ऐकून आहे. ती वगळ आहे वगळ. अरे कोंबड्याची दादागिरी उकंड्यावर, बरोबर आहे का? मी नाही म्हणत, तुकाराम महाराज म्हणतात, अरे झाली गाढवी किती दुधाळ म्हणून ती गाईची महिमा पाहिल का? अरे गाढविणीने किती जर दूध दिलं तर तिचं दूध महाराष्ट्रातला डेअरी मालक घेईल का? जर्शा गाईच घेईल, पण गाढविणीच हा घेते रे. चुकून डॉक्टरचा गुण येणार तर 6 महिन्याच्या बाळाला जर चुकून काय झालं तर दोन थांब तिचं कामाचा तिचा वर आहे, हा पळून जाते म्हणते. हा तत मान आहे त्या गाढविणीचा, पण ज्यादा दूध कामाचं नाही म्हणतोय. हा अरे सहानुभूती किती सुंदर झाले म्हणून ती माणसावाने ताटात जेवेल का? कुत्र्याचं पिल्लू सुंदर आहे, 35 लाखाच्या गाडीत घेऊन हिंडतेली, पण ताटात घेऊन कोण? मी नाही म्हणत.
गडेल ठेवू नका, पंचांच्या
अरे वाघा, नाना परी करा केली पण तुझ्या मागा साडेसाती लागली नाना. सांग म्हणलं तर सांगतो नाना, नको म्हणलं तरी सांगतो नाना, पण हे भविष्य सांगण्याशी मी माझ्या गावाला सुखान जात नाही.
ए सांग नाना, सांग सांग नाना, सांग सांग.
सांग ना सांग.
तू रोजचा जोडीदार सोडून आलाय बघा, आज तुला ह्या वाळल्याबरोबर जरा ज्ञात करावं लागणार आहे. सांग म्हणलं तर सांगतो नाना, नको म्हणलं तरी सांगतो नाना, पण ह्याचं भविष्य सांगण्याशिवाय जात नाही नाना मी माझ्या घरला. जरा 2 महिने तुझ्या घरामागे जरा पिढा लागले नाना, जरा येळा अंशापत्र बांधी करून घे नाना, घरामधली लक्ष्मी नाराज आहे नाना. जरा तुला पाठीमागच्या घरामागे चहा प्यायचं याद नाही दांडगाय नाना.
का गबस की रे, चांगलं काय तर गोड घ्या.
अरे चांगलं बोलल्यावर एवढी माणसं खळखळून असतील. अरे त्या निवृत्ती महाराज, हो, त्या निवृत्ती महाराजाला का नाव ठेवताय रे तुम्ही? माणसं कीर्तनात हसावं तर त्या वाघाला हसावं, खरं आहे खोटं आहे? हसा म्हणतोय मन मोकळ्यापणानं हसा. हा, पण पोटात रोज धरून कुणशा बैलाने राहणार, दावणीला मार्का बैल ठेवती ती का, ही कुणसाय म्हणते ती. हा, आणि गरीब बैलाला झुली घालून नटवते ती. तसा ही कुणसाय भारूडकारातला लगा म्हणतो, ह्याला लिहायला येत नाही, ह्याला वाचायला येत नाही, ही कधी महिन्याची वारीला येत नाही, तरी बी हवा ह्याचीच. आता या 7-8 जणांनी किम केली आहे, काय करावं त्याला नेमकं नेमकं कळावा घाला कळावा.
म्हणून अरे झाली गाढवी किती दुधा. बागडे बाबाचं एकच वाक्य होत, माणसाच्या अंगात छंद असावा हाडात. हा, असा धरी छंद कसा, अरे असा धरी छंद जाई तुटून भावबंद, असा धरी छंद जाई तुटून भावबंद, असा धरी छंद
तुटून भावबंद असा धरी छंद, नाही तुटून भावबंद असा धरी छंद.
छंद लागिला टिटवीला, तिने एका रातात समुद्र आटविला, असा धरी छंद कसा. अरे ती ज्याचं त्यानंच म्हणून जाणं, ही कुणाचं बी काम नाही. धोंडीबा बाबा बापू काय म्हणायचा, धन्य धन्य बागडे बाबा, धन्य धन्य बागडे बाबा, यम करे तोबा तोबा, यम करे तोबा तोबा,
करे तोबा तोबा यम करे तोबा तोबा, करे तोबा तोबा यम करे तोबा तोबा,
करे तोबा तोबा, यम करे तोबा तोबा,
करे तोबा तोबा यम करे तोबा तोबा.
धन्य धन्य बागडे बाबा, यम करेल तोबा तोबा. अरे यमाला तोबा करायची ताकद त्या होती बागडे बाबा. हा, ह्याला म्हणती चौरंगी कॅसेट, बटन दाबलं का बदललं पाहिजे. तुझं कुठं टिकायचं सांगणार देवी मग तुम्हाला. लय ह्याला देव प्रसन्न झाला, ह्याला देव प्रसन्न झाला. ही पहिल्यांदा आईला विचारायला गेला, मला उद्या देव प्रसन्न झाला. त्या देवाने सांगितलं की तुला काय मागायला ती माग, पण एकदाच माग. ही आईला विचारायला गेला. आई म्हणली तुझं लगीन होऊन 5 वर्ष झाली, तुझं लगीन झाल्यापासून माझी दृष्टी निघून गेली, मला दृष्टी दिली तर बरं होईल म्हणली. आईचं ऐकला, पुन्हा बाई बापाकडे गेला, बापाला विचारला उद्या देव प्रसन्न आहे, मी काय मागू? बाप म्हणला लॉकडाऊन मध्ये जर आपण लॉस मध्ये गेलो या, बाकी लय काय मागू नको म्हणला, एक 2-3 किलो सोनं दिलं तर माग म्हणला. आता बापाचं ऐकलं, पुन्हा बायकोकडे गेला, बायकोला म्हणला उद्या देव प्रसन्न आहे, तुला काय पाहिजे सांग म्हणला. बायको म्हणली 5 वर्ष झाली म्हणली लगीन झाले म्हणली, आपल्याला पोर बाळ नाही म्हणली, मागा म्हणली एखादं पोर. आता मला सांगा, देवान सांगितलं तू एकदाच माग. ही तिघाकडे गेला, तिघांनी एक काम सांगितलं का? आईन काय सांगितलं? डोळ द्या. बापाने काय सांगितलं? सोनं. आणि बायकोने काय सांगितलं? बाळ. ही सकाळी आंघोळ अष्टंग केला, देव द्यायचा म्हणजे गेला देवळात. देव म्हणला आलाच का? ही म्हणला आला की. ही म्हणला आला. आता माग म्हणला काय मागायचं ते? ही गरिबी जाती म्हणून एकाच शब्दात सांगितलं देवाला, देवा तू माग म्हणतोय तर मी मागतो म्हणला. माग म्हणला तुला काय मागायचं माग. हवक म्हणला माझ्या आईला तिचा नातू सोन्याच्या पाळण्यात खेळण्याला दिसला पाहिजे. हो हो, काय सांगितलं? माझ्या आईला तिचा नातू सोन्याच्या पाळण्यात खेळायला. जात किती हुशार आहे बघा. म्हणजे बाण सांगितलेलं सोन्याचा पाळणा बी आला, बायकून सांगितलेलं पोरग बी आलं, आणि आईला दृष्टी बी आली. एका दगडात कशी नोट आली. अरे हे असलं काय तर म्हणायला लागतं सांगा ना. सृष्टी कायल यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. होत आहे. अरे चांगल्या मालाला गिऱ्हाईक असतच.
खाली बसू नको आता.
मी कशाला बसतो? अजून ती राहिली आहे चाल माझी.
दात काढायला जावा.
हाती काठी पायी तोडा पाटी घोंगडी, अरे हाती काठी पायी तोडा पाटी घोंगडी, आम्ही धनगरी धनगरी रामी देवाचे धनगरी, आम्ही धनगरी धनगरी रामी देवाचे.
धनगरी धनगरी देवाचे धनगरी, धनगरी धनगरी देवाचा धनगरी.
हाती काठी पायी तोडा पाटी घोंगडी, अरे हाती काठी पायी तोडा पाटी घोंगडी. ह्यालाच म्हणले रे बाळू मामा वैदर वैदर वैदर, केल्या पैदर पैदर.
बाळू मामा वैदर वैदर वैदर, घालून केल्या पैदर पैदर पैदर. बाळू मामा वैदर वैदर, घालून केल्या
कशी माणसं हलती ती बघ तू. हा, मला म्हणते उजडू दे. अरे मी एकटाच पाठपत्र उभा राहतो, तुम्ही एक माणूस जाऊ देत नाही. हा, अरे ही जात झोपीतनं उठवून आणणारी आहे माणसं. पुन्हा नाही संधी म्हणते ती. उद्या काय आहे?
खरं जरा गारवा वाढू दे खरं.
काय इथं बन्याला भिजलं घामान. हा, तुम्ही घड्याळ बघूच नका. ए, अरे उद्या नाही, आम्ही आजच्या दिवस आहे. हा, म्हणून इथं काय सांगितलं? उद्या मी तर काय भीतोय काय? माझा आवाज पहिलाच मोठा आहे. काय सांगितलं तुम्ही? हा? अरे झाली गाडवी किती दुधा, त्यातली 2 चेरणे घेतली होती. स्वान.